या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
मालेगावमध्ये नवीन उडान पुलावरून एका तरुणाचा उडी मारून जीव घेण्याचा प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक तरुण पुलाच्या कठड्यावर जाऊन उभा होता. आजूबाजूच्या प्रवाशांनी खाली उतरण्यास सांगितले. तरुण ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. इकडे तिकडे चालत होता आणि अचानक बाहेरील बाजूस स्टंटबाजी करून उडी घेतली. हे दृश्य एका मोबाईलमध्ये व्हिडिओ करण्यात आल्यामुळे नेमका प्रकार काय असावा, स्टंटबाजी की आत्महत्या हे अजून समोर आले नसून पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. उडी घेणाऱ्या तरुणाला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील तपास मालेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. वृत्तसंकलन तुषार गायकवाड, मालेगाव.